Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दरोड्याच्या गुन्ह्यात पाहिजे असलेला आरोपी क्राईम ब्रँच युनिट एकच्या पोलिसांनी अटक केली आहे. सचिन मधुकर तोरवणे, वयवर्ष सत्तावीस, राहणार गणेश वाटिका रो हाऊस, सिद्धेश्वर नगर, दुर्गामाता मंदिरा शेजारी, जुना सायखेडा रोड, जेल रोड, नाशिक रोड असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दरोड्याच्या गुन्ह्यातील पाहिजे आरोपीचा शोध घेऊन अटक करण्याच्या सूचना व आदेशित केले होते. त्याच अनुषंगाने क्राईम ब्रँच एकचे पोलीस अधिकारी व अंमलदार पाहिजे आरोपीचा शोध घेत असताना पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील दरोड्यातील आरोपी सचिन मधुकर तोरवणे हा पिंपळगाव लेप, तालुका येवला, जिल्हा नाशिक या गावात येणार असल्याची माहिती मिळताच गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी आदेशित केले असता त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून त्याला पकडले. अधिक विचारपूस केली असता त्यांनी दरोड्यातील गुन्ह्याची कबुली दिली असून त्याला पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलाय. सदरची कामगिरी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रदीप रवींद्र बागुल, प्रवीण वाघमारे, संदीप म्हसदे, प्रशांत मरकड, विशाल काटे, संदीप भांड, विशाल देवरे, जगेश्वर बोरसे अशांनी ही कामगिरी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.